याज्ञवल्क्यांनी सांगितलं की या सगळ्या संपत्तीचा त्याग करून आत्मस्वरूप संपत्तीच्या शोधाकरिता मी अरण्यात निघालो. या संपत्तीपेक्षा सुद्धा जी आगळी वेगळी संपत्ती आहे, आत्मस्वरूप संपत्ती आहे, त्या आत्मस्वरूप संपत्तीच्या शोधाकरिता मी निघालो आहे. तुम्ही हा वाटा घ्या. वाटण्या ज्यावेळेस केल्या जातात, असे वाटे ठेवले जातात. तुकाराम महाराजांचा एक अभंग फार गोड आहे. तुकाराम महाराज सांगतात, आमुच्या हे आले वाटा, आमुच्या हे आले भागा, जिव्हार या जगाचे. आमुच्या हे आले भागा, भागा हा शब्द जो आहे की नाही, वाटा याच दृष्टीने असतो. लोक म्हणतात का नाही, आमच्या नशिबाला आलं हे, असं म्हणतात का नाही, म्हणजे आमच्या वाट्याला आलं, आमच्या भागाला आलं, नशिबाला आलं, वाट्याला आलं. तुकाराम महाराज सांगतात, हा देव आमच्या वाट्याला आला. कसा आला? आम्ही देवाची भक्ती करायला लागलो. कशी करायला लागलो? आम्ही देवाची भक्ती करायला लागलो. कुणीतरी विचारलं असेल तुकाराम महाराजांना, रात्रंदिवस तुम्ही भजन करता, हे कसं काय? तुम्ही भक्ती करायला लागलात कसं काय? तुकाराम महाराज सांगतात, आमुच्या हे आले भागा, जिवारे या जगाचे. आमच्या नशिबाला, आमच्या वाट्यालाच ते आले म्हटले. कुणीतरी विचारलं, महाराज तुमच्या वाट्याला हे कसं काय आलं? वाटणी झाली का? झाली की म्हटले. कुणी केली? आमच्या आम्हीच केली म्हटले. कशी केली? केली म्हटले. आपण वाटणी झाली कुणा कुणाच्या? तुकाराम महाराजांनी सांगितलं, आमच्यामध्ये आणि या जगामध्ये, या जगातल्या लोकांमध्ये आणि आमच्यामध्ये ही वाटणी झाली. असं कशाची वाटणी झाली? ते म्हटले वाटणीचे दोन विषय होते, कारण दोघात वाटणी होती. आणि दोघात वाटणी असताना म्हटले ही वाटणी झाली, कशी झाली? एका बाजूला जग ठेवलं आणि एका बाजूला या जगाचा निर्माता असलेला परमात्मा ठेवला. वाटणी अशी आहे, एका बाजूला जग आहे, हे दृश्य संसार आहे, ही माया आहे. एका बाजूला हे जग ठेवलं आणि एका बाजूला या जगाला निर्माता असलेला जो भगवान तो ठेवला आणि सांगितलं, घ्या कुणाला काय घ्यायचंय. ज्याला जग पाहिजे त्यानं जग घ्या आणि ज्याला जगाचा मालक पाहिजे त्यांनी मालक घ्या. मग त्याच्यात कुणीतरी तुकाराम महाराजांनी विचारलं, मग तुम्ही याला कशा करता घेतलं, हेच घ्यायचं. त्याच्यात माणसं वाटणीत सुद्धा परत बघतात, कुठलं महत्वाचं आहे, काय आहे हे बघतात, हे घ्यायचं ना. तुकाराम महाराजांनी सांगितलं, काय सांगावं, घेतलं असतं म्हणजे, पण काय झालं, घ्या म्हटल्यानंतर जगातल्या लोकांमध्ये आणि आमच्यामध्ये चर्चा सुरू झाली, आता कोणी काय घ्यायचं. मग जगातल्या लोकांनी सांगितलं, जी काही जनता आहे त्या सगळ्या जनतेने सांगितलं, अगोदर आम्ही वाटा उचलणार, आम्ही अगोदर वाटा उचलणार. मग काही लोकांनी विचारलं, मग काय झालं? ते म्हटलं, या सगळ्या जगातल्या लोकांनी हे जग उचललं, हे जग घेतलं. बरं, मग आता एक बाजू गेल्यानंतर राहिलेली बाजू आमच्याच नशिबाला की, हे गेल्यानंतर राहिलेली बाजू आमच्याच नशिबाला. तुकाराम महाराज सांगतात, आमुच्या हे आले भागा जिवारे ह्या जगाची, हे नशिबाला आलं. याज्ञवल्क्यांनी सांगितलं ही संपत्ती दोन भाग केलेले आहेत, तुम्ही दोघी जणी घ्या. निघालो. मैत्रिणी विचारलं कुठं निघाला? आत्मस्वरूप संपत्तीच्या शोधाकरता निघालो. मैत्री असं विचार करते, या संपत्तीचा त्याग करून आपले पतिराज जर अरण्यातल्या संपत्तीचा शोध घेत असतील, अरण्यात जाऊन कोणती संपत्ती आहे ती आणि ती कशी मिळणार आहे? मैत्रिणी विचारलं, प्रभू तुम्ही ही संपत्ती आम्हाला दोघींना देताय आणि तुम्ही अरण्यामध्ये असलेल्या आत्मस्वरूप संपत्तीच्या शोधाकरता निघाला म्हणताय, ही आत्मस्वरूप संपत्ती आहे तरी काय, ही कशी मिळेल? याज्ञवल्क्यांनी सांगितलं, मैत्री तुला या प्रश्नाचं उत्तर पाहिजे असेल तर तुला इथं थांबून बोलून विचार करून जमणार नाही, तुला माझ्याबरोबर अरण्यात यावं लागेल तर तुला ती संपत्ती मिळेल, माझ्याबरोबर यावं लागेल. मैत्रिणी क्षणाचाही न विचार करता याज्ञवल्क्यांच्या पाठीमागे ती अरण्यात गेली आणि याज्ञवल्क्यांच्या बरोबर आत्मस्वरूप संपत्ती प्राप्त करून मुक्त झाली, असं उपनिषद आम्हाला सांगतं. याच्यात तीन रूपं दाखवली. राहिलेली सगळी संपत्ती कात्यायनीने घेतली, मैत्रिणी समोर असलेल्या संपत्तीचा त्याग केला आणि याज्ञवल्क्यांना परमतत्वाचा साक्षात्कार झाला. ही तीन रूपं ज्यावेळेस दाखवली जातात, उपनिषद सांगतं कात्यायनीने सगळी संपत्ती स्वीकारली, ते भोगाचं रूप आहे. मैत्रेयीने समोर असलेल्या भोगाला धुडकारून लावलं, ते त्यागाचं रूप आहे. आणि परमतत्वाचा साक्षात्कार याज्ञवल्क्यांना झाला, ते योगाचं रूप आहे. भोगाचा त्याग केल्याशिवाय योगाचा अनुभव येत नाही, भोगाचा त्याग केल्याशिवाय योगाचा अनुभव येत नाही. हा योगानुभव यायचा असेल तर समोर असलेल्या भोगाचा त्याग करावा लागतो. समोर असलेली संपत्ती मैत्री त्याग करते. याज्ञवल्क्यांनी सांगितलं माझ्या बरोबर अरण्यात यावं लागेल. आता प्रवचनाला येणार, अरण्यात कशाचं काय घेऊन बसला, यावं लागेल तर मिळेल. हा विषय जरा डोळ्यासमोर घ्या. हा त्याग जो सांगितला जातो या स्थितीमध्ये जात असताना नामदेवराय सांगतात, माझी माऊली, माझे ज्ञानोबाराय कसे आहेत, ही योग्यांची माऊली आहे. इथला योग हा शब्द ज्ञानाच्या दृष्टीने आहे, कारण जोडणं ना, जीव परमात्मा दोन्ही बैसवनी ऐक्यासनी जयाची हृदय भुवनी विराजते. ज्ञानेश्वर महाराज सांगतात जीव परमात्मा ऐक्य होणं यालाच योग म्हटलं जातं. किंबहुना सोये जीवात्म्याची लाहे तेत जे होये तया नाम सुख. ज्ञानोबाराय बोलतात आपल्याला ज्ञानेश्वरीमध्ये, हा जो काही परमतत्वाचा साक्षात्कार आहे तोच खऱ्या अर्थाचा योग आहे. त्यामुळे योग या शब्दाचा अर्थ ज्ञान, आणि माऊली या शब्दाचा अर्थ भक्ती. त्यामुळे ज्ञानोबाराय कसे आहेत? ज्ञान आणि भक्तीचा समन्वय आहे. फक्त ज्ञान असून जमत नाही आणि भक्ती भक्ती असून जमत नाही. आमचे गुरुजी गुरुवर्य भाऊ पाठामध्ये असताना आम्हाला सांगायचे, ज्ञानाला सोडून भक्ती राहू शकत नाही आणि भक्तीला सोडून ज्ञान राहू शकत नाही. नीट ऐका, का ज्ञानाला सोडून असलेली भक्ती काय करते आणि भक्तीला सोडून असलेलं ज्ञान काय करते? एका वाक्यात सांगतो, भक्तीला सोडून असलेलं ज्ञान अहंकार निर्माण करतं. भक्तीला सोडून असलेलं ज्ञान अहंकार निर्माण करतं आणि ज्ञानाला सोडलेली भक्ती भेद निर्माण करते. फक्त भक्ती केली की भेद आहे आणि फक्त ज्ञान आलं की अहंकार आहे. ज्ञानाला भक्तीची जोड आली की अहंकार आणि भेदाच्या पलीकडे असलेला साक्षात्कार आहे. ज्ञानोबाराय या स्थितीतले आहेत. ज्ञानराज माझी योगी यांची माऊली. नामदेवराय सांगतात, हा ग्रंथ श्रेष्ठ का? ज्ञानेश्वरी नावाचा ग्रंथ श्रेष्ठ का? ज्यानं निर्माण केली ते श्रेष्ठ आहे. एक आता पुढे ऐका, ज्यांनी निगमवल्ली प्रकट केली, वेद ज्यांनी सामान्य माणसाला प्रगट करून सांगितला अशी ज्ञानेश्वरी आहे म्हणून श्रेष्ठ आहे. आपण काय ऐकायचं आहे? ज्ञानेश्वरी श्रेष्ठ का? एवढंच ऐकायचं. मला सगळी ज्ञानेश्वरी सांगण्यात, आता मी सांगायला जर सगळी ज्ञानेश्वरी सुरू केलं तर 2-5 वर्ष हेच चालेल. त्यामुळे मी सगळे त्याच्यातले जे काही अंतर्गत विषय आहेत ते सगळे विस्ताराने घेत नाही. फक्त ज्ञानेश्वरी श्रेष्ठ का म्हणायची? पहिला मुद्दा सांगितला, ज्ञानेश्वरी ज्यांनी निर्माण केली ते श्रेष्ठ आहेत, योगी यांची माऊली आहे म्हणून त्याला श्रेष्ठ म्हणा. दुसरा मुद्दा सांगितला, निगमवल्ली प्रगट केली. निगमवल्ली या शब्दाचा अर्थ आहे, निगम म्हणजे वेद, निगम या शब्दाचा अर्थ वेद. आणि म्हणून वेदातले सगळे सिद्धांत ज्यांनी प्राकृतामध्ये मराठीमध्ये प्रगट केले अशी, किंवा आणखीन एक अर्थ करा, निगम म्हणजे वेद, त्याच्यावरचा वेद म्हणजे गीता, आणि ती गीता संस्कृतमध्ये असलेली प्रगट केली ती ज्ञानेश्वरी, असाही अर्थ करा. त्यामुळे ज्यांनी निगमवल्ली प्रगट केली म्हणून त्याला श्रेष्ठ म्हणा. एवढ्यावर थांबत नाही. ही काय आहे ज्ञानेश्वरी का श्रेष्ठ? नामदेवराय सांगतात, भगवद्गीतेवरचा अलंकार म्हणजे ही ज्ञानेश्वरी आहे म्हणून श्रेष्ठ. मला सांगा, नुसतं सोनं आणि सोन्याचा अलंकार याच्यात काय जास्त प्रिय आहे? समजा आपल्या नवऱ्याने आपल्याला 10 तोळं सोन्याचं बिस्किट दिलं, समजा समजा असं होत नसतंय. प्रवचनातल्या ज्या गोष्टी खऱ्या नसतात ना त्या याच असतात, असं नसतंय. समजा महिनाभर तू प्रवचन ऐकलंस आणि म्हणून मला असं वाटायला लागलं की मी तुला एक 10 तोळ्याचं सोन्याचं बिस्किट देतो, असं एखादा नवरा आपल्याला म्हणला समजा, समजण्यामध्ये आणि वास्तवतेमध्ये फरक असतो. मी मागे बोललो होतो, सॉक्रेटिसला त्याच्या एका मित्राने विचारलं, सॉक्रेटिसच्या चरित्रात सॉक्रेटिसला त्याच्या एका मित्राने विचारलं, सॉक्रेटिस समज तुझ्याकडे दोन बंगले असतील तर एक देशील का? सॉक्रेटिस सांगितलं घेऊन जा. मित्राला आनंद झाला. त्याच्या मित्राने दुसरा प्रश्न विचारला, तुझ्याकडे समज दोन कार असतील तर मला एक देशील का? सॉक्रेटिस सांगितलं घेऊन जा. म्हटलं काय उदार मित्र आहे. तिसरा प्रश्न विचारला, तुझ्याकडे दोन शर्ट असतील तर मला एक देशील का? सॉक्रेटिस सांगितलं अजिबात नाही. तो म्हटलं तू बंगला द्यायला तयार आहे, कार द्यायला तयार आहे आणि शर्ट द्यायला तयार नाही. सॉक्रेटिसने सांगितलं माझ्याकडे एकही बंगला नाही, त्यामुळे होय म्हणायला काय गेलं मला, माझ्याकडे एकही कार नाही त्यामुळे होय म्हणायला काय गेलं, पण शर्ट म्हणशील तर दोनच आहेत माझ्याकडे, अजिबात देणार नाही माझ्याकडे. वास्तवता समजण्यात फरक. समजा आपल्याला 10 तोळ्याचं बिस्किट दिलं, पण मला सांगा एखाद्या बाईने आनंदही वाटेल नाही असं नाही, पण 10 तोळ्याचा दागिना जर करून दिला, पाटल्या करून दिल्या, बांगड्या करून दिल्या, जे काही असतात ते वेगवेगळे काय ते गळ्यातले हार असतात, चप्पल हार, अमुक तमुक हार, काय काय असं मग दादाला माहिती आहे, दादाच सांगतात हे सगळे काय असले चपलांचे हार वगैरे असतात म्हणजे सोन्याच्या, तर ते सगळं असतं. मग हे एखादं करून दिलं, दागिना करून दिला, अलंकार केला, अलंकार केल्यानंतर किती आवडेल महाराज, तो जो अलंकार केला आणि ते अलंकार केल्यानंतर किती आवडेल का? कारण तो अलंकार जो आहे तो दाखवता येतो. सोन्याचे बिस्किट कुठे दाखवता येते? अहो मला सांगा, सोन्याची बांगडी घालून भगवान मंदिरात बसता येतं, असं असं टाळ्या वाजवता येतात मोठ्या मोठ्याने, असं करता येईल. ज्या अर्थी एवढ्या जोर जोरात टाळी वाजवायला लागली त्या अर्थी नक्की बघायचं नवीन बांगडी दिसायला लागली आहे, बघायचं. त्या दिवशी जरा जोरात टाळी वाजली जाते, येते टाळी वाजवता येते, काही असं काही करता येत. कोणती गोष्ट, अलंकार हा मूळ सोन्यापेक्षा प्रिय असतो, बरोबर आहे. मूळ सोन्यापेक्षा सोन्याला केलेला अलंकार प्रिय आहे. मूळ सोनं म्हणजे गीता आहे आणि त्याच्यावरचा अलंकार म्हणजे ज्ञानेश्वरी आहे, म्हणून जास्त प्रिय आहे म्हटले आम्हाला, म्हणून श्रेष्ठ आहे. नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी. काय काय श्रेष्ठ का म्हटलं? एक, आम्हाला योग्यांची माऊली असलेल्या ज्ञानोबारायांनी ही निर्माण केली म्हणून श्रेष्ठ. निगमवल्ली प्रगट केली म्हणून श्रेष्ठ. नवे नवे भगवद्गीतेवरचा अलंकार म्हणजे ज्ञानेश्वरी आहे म्हणून श्रेष्ठ. एवढ्यावरच थांबत नाहीत नामदेवराय. ब्रह्मानंद लहरी प्रगट केली. जो ब्रह्मानंद ब्रह्मानंद सांगितला जातो ना, तो ब्रह्मानंद ज्याच्यातून आम्हाला मिळतो ती ज्ञानेश्वरी आहे. विषयानंद वेगळा आणि ब्रह्मानंद वेगळा. विषयानंद क्षणिक असतो आणि ब्रह्मानंद स्थिर असतो. ज्याला काही कालातच आयुष्य आहे तो विषयानंद आहे, पण जो कायमस्वरूपी आमच्या जवळ असतो तो ब्रह्मानंद आहे. विषयानंद कधी ना कधीतरी विषयानंद हा तुच्छ असतो आणि ब्रह्मानंद हा श्रेष्ठ असतो. विषयानंदातला जो विषयातला आनंद हा इतर विषयाच्या आनंदामध्ये तुलनेचा असतो, पण ब्रह्मानंदाची कोणाशीच तुलना करता येत नाही. आणि हा ब्रह्मानंद ज्यांनी प्रगट केला ती ज्ञानेश्वरी आहे. म्हणून नामामने ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी. एक झालं माऊलींनी निर्माण केली योग्याच्या, दुसरी गोष्ट निगमवल्ली म्हणजे वेद प्रगट केलेला, तिसरी गोष्ट भगवद्गीतेवरचा हा अलंकार आहे, चौथी गोष्ट याच्यातून ब्रह्मानंद प्राप्त होतोय, पाचवी गोष्ट फार गोड सांगितली. पाचवी गोष्ट अशी सांगतायत की अध्यात्म विद्येचे दाविले स्वरूप. या ज्ञानेश्वरीनं काय केलं तर अध्यात्म विद्येचे दाविले रूप, जी अध्यात्म विद्या सांगितली जाते त्या अध्यात्म विद्येचं खरं रूप काय आहे हे ज्या ग्रंथांनी सर्वसामान्य समाजाला दिलं ती ज्ञानेश्वरी आहे. मी जाणीवपूर्वक शब्द वापरतोय, अध्यात्म विद्येचं खरं रूप ज्यांनी दाखवलं ती ज्ञानेश्वरी आहे. मी खरं रूप का म्हणायला लागलो, अध्यात्म विद्येच्या नावाखाली सुरू असणारा जो बाजार आहे हा ज्यांच्यामुळे बंद झाला ती ज्ञानेश्वरी आहे. ती ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरीने खरं सांगितलं की काय आहे अध्यात्म. मी काल परवाही बोललो होतो, ज्ञानेश्वरी आम्हाला असं कधीच सांगत नाही प्रपंच सोडा परमार्थ करा, असं ज्ञानेश्वरी कधी सांगत नाही. आई वडिलांच्या आई वडिलांना घरातून बाहेर काढा असं कधीच ज्ञानेश्वरी सांगत नाही. ज्ञानेश्वरीनी मातृपितृ सेवेमध्ये भगवत सेवेचं पुण्य आहे हे ज्ञानेश्वरी आम्हाला सांगते. तुम्हाला चांगला प्रपंच करता येणं हाच खरा परमार्थ आहे हे ज्ञानेश्वरी आम्हाला सांगते. त्यामुळे अध्यात्म विद्येचं खरं रूप ज्या ग्रंथाने सर्वसामान्य समाजाच्या समोर ठेवलं ती ज्ञानेश्वरी आहे. नामामने ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी. पाच मुद्दे झाले. आता त्याच्या पुढे सांगतात चैतन्याचा दीप उजळविला. जे मूळ असलेलं जे चैतन्य आहे, आत्मचैतन्य, ब्रह्मचैतन्य आहे, या उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सर्वगत, ते चैतन्य, ते चैतन्याचा दीप ज्यांच्यामुळे प्रज्वलित झाला, ते चैतन्याचा दीप प्रज्वलित झाला. मी तुकोबारायांचं प्रमाण देतो, अंतरीची ज्योती प्रकाशली दीप्ती, मुळीची जे होती आच्छादिली, तेथीचा आनंद ब्रह्मांनी न समाये, उपमेशी काय देऊ सुखा. ही अंतरीची ज्योती प्रकाशली दीप्ती, ही अंतरंगातच असलेली जी चैतन्याची ज्योत आहे ती ज्योत ज्यांच्यामुळे प्रकाशमय झाली, ज्यांच्यामुळे प्रकाशमय झाली तो ग्रंथ म्हणजे ही ज्ञानेश्वरी आहे. नामामने ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी. याच्यावर या, पुन्हा पुन्हा त्याच मुद्द्यावर या. किती गोष्टी झाल्या आतापर्यंत बघा. ही निर्माण ज्यांनी केली ती कोण आहेत? योगी माऊली, म्हणून श्रेष्ठ.
निगमवल्ली वेदांना प्रगट केलंय म्हणून ही ज्ञानेश्वरी श्रेष्ठ. गीतेवरचा अलंकार म्हणजे ज्ञानेश्वरी आहे म्हणून ही ज्ञानेश्वरी श्रेष्ठ. ब्रह्मानंद समाजाच्या समोर अनुभवाला आणून दिला ही ज्ञानेश्वरी आहे म्हणून ज्ञानेश्वरी श्रेष्ठ. अध्यात्म विद्येचं रूप जगाच्या समोर खरं दाखविलं ही ज्ञानेश्वरी आहे म्हणून ज्ञानेश्वरी श्रेष्ठ. चैतन्याचा दीप आतच असलेला ज्यांच्यामुळे प्रज्वलित झाला ही ज्ञानेश्वरी आहे म्हणून ज्ञानेश्वरी श्रेष्ठ. एवढ्यावर थांबत नाहीत नामदेवराय. नामदेवराय म्हणतात ही ज्ञानेश्वरी काय आहे? 56 भाषेचा केलासी गौरव. ज्ञानेश्वरीमध्ये 56 भाषा येऊन थांबतात. जरी मराठीमध्ये ज्ञानेश्वरी निर्माण केलेली असली, एक सांगू, काल्पनिक असो अथवा काही असो, पण एक कथा ज्ञानेश्वरीच्या संबंधाने इतकी गोड आहे. काय झालं म्हणे, जेव्हा नेवासामध्ये ज्ञानोबाराय असे खांबाला टेकून बसले, निवृत्तीनाथ समोर आहे आणि ज्ञानोबारायांनी ह्या सुरुवात केली लिहायला. असं लिहायला सुरुवात केली तेव्हा जगातल्या सगळ्या भाषा त्या नेवाशामध्ये अशा हात जोडून उभ्या होत्या म्हणे. सगळ्या भाषा अशा हात जोडून उभ्या होत्या, हात जोडून उभ्या होत्या, नमस्कार करत होत्या. ज्ञानोबारायांनी त्या सगळ्या भाषांकडे पाहिलं आणि विचारलं, का का हात करायला लागला? तेव्हा त्या सगळ्या भाषांनी सांगितलं, काही नाही, आम्हाला माहित आहे तुम्ही मराठीमध्ये ही भावार्थ दीपिका लिहिणार आहात, पण कुठंतरी आम्हालाही जागा मिळाली तर आम्हालाही तुमच्या ग्रंथामध्ये जागा द्या का, जेणेकरून तुमच्या हाताने आमचा शब्द त्या भाषेमध्ये लिहिला जाणं म्हणजे आमच्या भाषेला पवित्रपणा येणं, म्हणून आम्हाला जागा द्या, तुमच्यामध्ये कुठेतरी जागा द्या आम्हाला. 56 भाषेचा केला गौरव. पुढे कथा अशी सांगितली जाते, ज्ञानोबारायांनी आश्वस्त केलं, सगळ्या भाषा स्थिर झाल्या, शांत झाल्या, पण एक भाषा मात्र कडेने गोंगावत होती आणि ती मराठी, सारखी गोंगावत होती तिकडे. ज्ञानोबारायांनी त्या मराठीकडे बघितलं, मराठी भाषेकडे, आणि मराठीला सांगितलं, तू काय एवढा सारखं माझ्या कडेने फिरायला लागली, कारण तू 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 तुझ्या भाषेतच हे लिहायचं आहे, मराठीमध्येच मी लिहिणार आहे. अहो, ज्याला मिळालं त्यांना परत यायचं नसतं, आपलं भागलं निघाला, कशाला काय घेणं देणं, ऐक नाही, तू काय एवढं घोंगावायला लागली का? मराठी भाषा ज्यावेळेस अशी गोंगावते आहे तेव्हा मराठीतले जेवढे शब्द आहे तेवढे सगळे शब्द असे बाहेर पडले म्हणे. शब्द मराठीतले अक्षर बाहेर पडली, वेलांटी आकार उकार सुद्धा बाहेर पडले. ज्ञानोबारायांनी विचारलं काय चाललंय, तेव्हा मराठीतल्या सगळ्या शब्दांनी ज्ञानोबारायांना विनंती केली, आम्हाला माहित आहे तुम्ही मराठीमध्ये ज्ञानेश्वरी लिहिणार आहात, पण आमच्या सगळ्या शब्दांचा विचार किंवा सगळ्या शब्दांचा वापर तुमच्या त्या ज्ञानेश्वरीमध्ये व्हावा, जेणेकरून आम्हाला पवित्रपणा येईल. आणि म्हणून ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीमध्ये मराठीतल्या सगळ्या शब्दांचा वापर आहे. तुम्ही एकदा ज्ञानेश्वरी त्या पद्धतीने वाचा.
ज्ञानेश्वरी शब्दकोश नावाचा एक कोश मिळतो भावेंचा, ज्ञानेश्वरी शब्दकोश. त्या शब्दकोशामध्ये मराठीमधले कोणकोणते शब्द आलेले आहेत त्या सगळ्या शब्दांची यादी दिली आहे. कोणकोणते शब्द आले त्या सगळ्या शब्दांचीच यादी दिली. अशी ही मराठी भाषा आहे. आणि त्यामुळे 56 भाषेचा केलाशे गौरव, म्हणून नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी. एवढ्यावर थांबत नाहीत नामदेवराय. भवार्णवी नाव उभारिली. ही ज्ञानेश्वरी म्हणजे काय आहे? ही एक नाव आहे. नामदेवराय सांगतात ज्ञानेश्वरी ही एक नाव आहे. ही नाव काय करते? भवार्णवी, भव नाम संसार, संसार नावाची नदी किंवा संसार नावाचा समुद्र तरून जाण्याकरिता ज्या नावेची गरज असते ती नाव म्हणजे ज्ञानेश्वरी आहे. संसार नावाची नदी तरून जाण्याकरता जिचा वापर करायचा आहे ती ज्ञानेश्वरी आहे. थोडं जरा वेगळं बोलतो आता. ज्ञानेश्वरी नाव आहे, पण या नावेमध्ये आणि आपण ज्या नावेत बसतो त्या नावेत फरक आहे. ऐका एवढं वाक्य. आपण पंढरपूरला येतात, चंद्रभागेला नावं असतात. मला एक साधा प्रश्नाचं उत्तर द्या. नावेत वरती बसल्यावर बुडायची भीती आहे का नावेतून खाली पडल्यानंतर बुडायची भीती आहे? खाली पडल्यावर बुडायची भीती आहे. वर बसल्यानंतर बुडायची काय भीती आहे? तुम्ही इकडल्या कडेवर तिकडल्या कडेवर जायचं आहे किंवा पुंडलिकाच्या मंदिरापासून विष्णुपदापर्यंत जायचं आहे. नावेत वर बसल्यानंतर काही बुडायची भीती आहे का? पण खाली पडल्यानंतर मात्र बुडायची भीती आहे, बरोबर आहे? म्हणजे नावेत वरती चढल्यानंतर बुडायची भीती नाही, कोणत्या लाकडी नावेत, पण खाली पडला तर बुडायची भीती आहे. हे झालं लाकडी नावेचं. पण ही जी ज्ञानेश्वरी नावाची नाव आहे, ऐका, ही जी ज्ञानेश्वरी नावाची नाव आहे ना, या नावेचं उलट आहे. काय उलट आहे? एकनाथ महाराजांनी भागवतात एक ओवी दिली. एकनाथ महाराज सांगतात परिये नावेची नवलगती. एकनाथ महाराज सांगतात या ज्ञानेश्वरी नावाच्या नावेचं एक उलट आहे. काय? परिये नावेची नवलगती, वरी चढले ते बुडती, तळी राहिले ते तरती, सत्य जाण उद्धवा. म्हणजे काय? या नावेमध्ये वरती चढला म्हणजे बुडाल आणि खाली राहिला म्हणजे तराल. कळालं नाही आम्हाला. वरी चढला म्हणजे बुडाल आणि खाली राहिला म्हणजे तराल, आम्हाला कळालं नाही, काही कळालं नाही. अहो असं कसं काय? उलट लौकिक चढल्यानंतर तराल आणि खाली राहिल्यानंतर बुडाल. पण या ज्ञानेश्वरी नावेमध्ये वरी चढला तर बुडाल आणि खाली राहिला तर तराल, म्हणजे काय? नाथ महाराज सांगतात ज्ञानेश्वरी नावेच्या नावेमध्ये म्हणजे ज्ञानेश्वरी नावाच्या ग्रंथाबरोबर तुम्ही असताना ज्ञानेश्वरीच्या जवळ राहून जर तुम्ही वर चढला म्हणजे अहंकार धारण केला तर बुडाल, ज्ञानेश्वरीच्या वर चरणावर नतमस्तक झाला तर तराल. पण ये नावेची नवलगती, भवार्णवी नाव उभारी, अशी ही नाव आहे. नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी. ठीक आहे, एवढ्यावर थांबत नाही. नामदेवराय सांगतात श्रवणाचे विषय बैसावे येऊन. शेवटचं प्रमाण आहे आता. श्रवणाचे विषय बैसावे येऊनी, साम्राज्य भुवनी सुखे नांदे. अरे ही ज्ञानेश्वरी काय आहे? या ज्ञानेश्वरीचं नाही आम्हाला वाचन करता आलं, नाही आम्हाला वाचन करता आलं. एकतर ज्ञानेश्वरी वाचावी, समजा नाही वाचता आली तर ऐकावी.
नाही वाचता आली तर ऐकावी, वाचन करावं, ज्ञानेश्वरीचं वाचन करावं, तिचं पारायण करावं. ज्ञानेश्वरीच्या प्रत्येक अक्षरांवर, शब्दांवरनं बोट फिरवणं म्हणजे प्रत्यक्ष ज्ञानोबारायांच्या चरणाला हात लावणं. ही भारतीय संस्कृती, वारकरी संप्रदाय आहे. बोट फिरवणं. अशी काही उदाहरणं आहेत ज्यांना वाचायला येत नाही त्या लोकांनी ज्ञानेश्वरी हातात ग्रंथ घेतला. आम्ही 1996ला आळंदीला पारायण केलं होतं गुरुरे दादांनी ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरामध्ये, आणि एक मावशी तिथं आल्या होत्या, त्यांना वाचायला येत नव्हतं, ते आपलं बसायच्या. दादांनी सांगितलं ज्ञानेश्वरी घ्या. ते म्हणले आम्हाला वाचायला येत नाही. ते म्हणले नाही वाचायला आलं तरी कमीत कमी त्या ज्ञानेश्वरीनं बोट फिरवा, बोट फिरवा. आता दादांनी सांगितले म्हटल्यानंतर ज्ञानोबारायांच्या मंदिरामध्ये त्या बसल्या आणि ज्ञानेश्वरीवरनं बोट फिरवायला लागल्या. पहिला अध्याय, दुसरा अध्याय, तिसरा अध्याय. पहिल्या दिवशीचं पारायण 5 अध्यायाचं असतं ते झालं, दुसऱ्या दिवशी 3 अध्यायाचं असतं ते झालं. आणि ज्यावेळेस 9वा अध्याय सुरू झाला, सारखं ती मावशी बोट फिरवत होती आणि बोट फिरवता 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 ज्ञानोबारायांच्या दरबारात असल्यामुळे 9वा अध्याय वाचायला सुरुवात झाल्याबरोबर त्यांच्या मुखातून शब्द यायला लागले. ज्ञानेश्वरी प्रत्यक्ष तिला वाचायला यायला लागली. तरी अवधाने केले दिजे, सर्व सुखाशी पात्र होईजे, हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका. ज्ञानोबाराय ज्याला वाचायला येत नाही, अहो साधी गोष्ट आहे, रेड्याच्या मुखातून वेद बोलवला, आपल्या मुखातून ज्ञानेश्वरी बोलवणार नाही का? फक्त वाचावी ज्ञानेश्वरी, आपण बघितली पाहिजे, उघडली पाहिजे. नाही नाही हात लावायचा नाही. मी इथंच गेलो होतो 2003ला एकदा एकाच्या घरी, ग्रंथ ठेवले होते. म्हणलं काय आहे ते? नाही नाही काय माहिती. मी म्हटलं मग का काढलं नाही? आमच्या आजोबांचा आहे. अहो म्हटलं मग काय येते? नाही नाही ते तुम्हीच बघा. मी ते बघितलं, काही नाही, हस्तलिखित ज्ञानेश्वरी आणि गाथा होता बाबा. मी ते बघितलं, अहो म्हटलं हस्तलिखित ज्ञानेश्वरी आणि गाथा आहे म्हटलं हे ते. ते म्हणलं हो माहीतच नाही. त्यांनी त्यातल्या एकाने सांगितलं महाराज एक काम करा, आमच्या आजोबाच आहे, हे तुम्हीच घेऊन जा, इस्टेट तुला, ज्ञानेश्वरी मला, तुम्हीच घेऊन जा, कशाला आम्ही हात लावूया ना. ज्ञानोबाराय सांगतात नाही वाचता आली, एक काम करा, श्रवणाचे निश्चय बैसावी जाऊन, नुसतं ऐकायला म्हणून जरी गेला साम्राज्य भुवनी सुखी नांदे. ज्ञानेश्वरी ऐकायला जरी लागलो आपण तरी एका सुखानंदामध्ये साम्राज्यामध्ये आम्ही पोहोचू. आणि म्हणून अशी ही ज्ञानेश्वरी असल्यामुळे नामामने ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी ज्यांनी निर्माण केली ती योगियांची माऊली आहे म्हणून श्रेष्ठ, वेद प्रगट होतोय म्हणून श्रेष्ठ, गीतेवरचा अलंकार आहे म्हणून श्रेष्ठ, ब्रह्मानंद प्राप्त होतोय म्हणून श्रेष्ठ, अध्यात्म विद्येचं रूप दाखविलंय म्हणून श्रेष्ठ, चैतन्याचा दीप उजळलाय म्हणून श्रेष्ठ, 56 भाषेचा गौरव केलाय म्हणून श्रेष्ठ, भवार्णवी म्हणजे संसाररूपी असणारी नदी तरून जाण्याचं सामर्थ्य ज्ञानेश्वरीत आहे म्हणून श्रेष्ठ. नुसतं ऐकायला जरी बसलं तरी आम्हाला साम्राज्याची प्राप्ती होते म्हणून श्रेष्ठ. आणि या सगळ्याचा परिपोष करताना नामदेवराय म्हणतात नामामने ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एक काम करा, एक काम करा, एक काम करा, एकतरी ओवी अनुभवावी.
नामदेवराय सांगतात नाही तुम्हाला सगळं जमलं, एकतरी ओवी अनुभवावी. नेवासामध्ये हे सगळं चाललेलं होतं. नामदेवरायांनी जगाला ओरडून सांगितलं होतं एकतरी ओवी अनुभवावी. आता तुम्हा आम्हा बार्शीकरांच्या मनात प्रश्न पडला की एक तरी ओवी कोणती, एक तरी कोणती? ज्ञानोबारायांनी सांगितलं उद्या सांगतो, आज नाही.